आयुष्य हे जगता आलं पाहिजे, उघड्या डोळ्यांनी ते पाहता आलं पाहिजे. संकट तर येतच राहतील हो, पण त्यांच्याशी झुंजता आलं पाहिजे. आयुष्याचा रस्ता चालताना खूप कठीण असतो. अवघड खड्ड्यांनी तो सजलेला असतो. त्याच सजलेल्या खड्ड्यावर आपण चालायचं असतं. पडलो तरी उठून धावायचं असतं. आयुष्याची बेरीज वजाबाकी करायची नसते. बरोबर काय येणार त्याचा विचार करायचा नसते. शेवटी तेच होणार जे तुम्हाला करायचे असते, कारण आयुष्याच्या शेवटी खाली हातच जायचे असते. कधी विचार आला तर असे काही लिहायची इच्छा होते. निसर्ग कुणाला नाही आवडत? मग आम्ही मित्रांनी काढल्या आमच्या बाईक्स आणि निघालो त्या भुलभुलैया दुनियेत, जिथे आम्हाला माहीतच नाही की आम्हाला जायचं कुठे आहे.
अरे सगळे टाक, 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 टाक. सगळ्यांना थोडी थोडी भेट भेटली पाहिजे आता. काय यार विषय हा? हे सागर, हा विषय काय नक्की? सागर, हा विषय काय नक्की?
पूर्ण आला पाहिजे.
हेच नाही यार.
हा? लागेल हेच नाही, तुला खेचायचंच आहे.
सो फायनली मित्रांनो, आता आम्ही आलोय अशा एका ठिकाणी जे आम्हालाच माहिती नाही आता आम्ही कुठे थांबलोय, पण आम्ही गुडूप भटकंती करतोय. त्या भटकंती दरम्यान आम्ही नॉनस्टॉप जिथे आम्ही राहतो नालासोपाराला, तिथून आम्ही सुरुवात केली माऊली गाड्याच्या दिशेने आणि माऊली गाड्याच्या दिशेने आम्ही जायला निघालो आणि म्हटलं की मध्येच कुठे जाताना आपण तिथे चांगलं एखादं लोकेशन बघू आणि तिथे मग आपण थांबून म्हणजे मॅगी वगैरे बनवून खाऊ. तर अशीच आम्ही गुडूप भटकंती करतोय की माहिती नाही ठिकाण, पण फायनल आता आम्हाला एक असं ठिकाण भेटलेलं आहे की जे बघताय तुम्ही चारी बाजूने मोकळं आहे. सो आता चारी बाजूने मोकळं आहे आणि आम आपली सगळी टीम ऑलरेडी तिथे पोचले आणि आता आपण पण जाऊया त्या तिथे आणि बघूयात. कारण गेले ॲक्च्युली आम्ही जे ज्या रोडला ठरवलं होतं तो रोड तिथून दोन तास होता, म्हणजे आमच्या घरापासून दोन तास अंतर दाखवत होता. पण आता आम्ही गेले ते एक साडेतीन तास झाले आम्ही फिरतोच आहे, कारण आम्हाला तसं लोकेशन नव्हता भेटत. सो फायनल आता आम्हाला तसं लोकेशन भेटलं, म्हणजे मस्तपैकी. हे बघा इकडे ही सह्याद्रीची पूर्ण रांग, ढग सगळे दरीत अडकलेत आणि बस आता इकडे हा ओढा आहे, याच्यामध्ये आम्ही मस्तपैकी पोहतो वगैरे जरा आणि एन्जॉय करतो. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सो हे नमस्कार मित्रांनो, मी suchit shigwan आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन का झकास या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आणि हे बघा सगळे सामान, हे थांबा ब्रेड असंच खाऊ नका, सगळं सामान आणलेलं आहे.
अरे बाहेरच ब्रेड खायला लागलो ते त्याच्याबरोबर खाणार होतो. काय इकडे तिकडे अंडी बिंडी अंडी
आता गॅस हा लावून झालेला आहे सेटअप करून. हे अंडी,
अंडी कोण तवा तवा
तवा सांगू, हा तवा वगैरे आम्ही आणलेला आहे. आणि आमचे काही काही मारके मारणारे बघा मच्छी पकडण्याच्या नादात मच्छी. मित्रांनो हा लोकेशन कोणत्या आम्हाला काहीच माहिती नाही, पण एवढं सुंदर वाटतंय आता की ओळखत असाल हा रील स्टार, इन्स्टा स्टार.
सर्व वाट लावली. हा आपण मीठ आणलाय,
ओके,
ऑरेगॅनो आहे, अजून काय आहे, हा तिखट आहे, आणि अजून ही एवढूशा ही पुरेल ना हळद, बस.
आरामात.
अजून बाकी हा गॅस, अजून एक गॅस आहे आपल्याकडे एक्स्ट्रा.
बाकी कप वगैरे ठेवून दे, एक्स्ट्रा आहे ना.
आणि हा कप मी माझ्यासाठी पर्सनल आणलाय.
Okay, oh oh my God.
ह्याला कुठं पण नाही, अमेरिकेला इथे यायचं लागणार. म्हणजे ह्याला आई शपथ यार, तुम्ही खरंच.
कधी कधी आपल्याला असे लोकेशन दिसतात जे आपण म्हणजे इच्छा नसते आपली जायची, पण तरीसुद्धा आपण तिथे येतो आणि तिथे येऊन नंतर असं वाटतं की ह्या जागेपेक्षा सुंदर जागा नाही. तसंच आमचं काहीसं झालं. आम्ही जाणार होतो कुठल्या तरी धबधब्यापाशी, ह्या सह्याद्रीच्या कड्यात आम्हाला धबधबा दिसतोय, तिथे आम्ही जाणार होतो. पण जाताना आम्हाला हा पॉईंट दिसला तर म्हटलं की यार नको, तिकडे जाऊया करून. पण आत्ता वाजलेत चार संध्याकाळचे, म्हटलं तिकडे आपल्याला जायला अजून एक तास लागेल, तर इथे जाऊया, हे जरा चांगलं वाटतंय. म्हणत नसताना पण आम्ही इथे आलो. पण इथे आल्यानंतर असं वाटतं की ह्या जागेसारखी सुंदर जागा नाही. कधी कधी असं होतं, तुमच्या बाबतीत सुद्धा झालं असेल. खरोखर सांगतो, ही बघा इकडे पूर्ण सह्याद्रीची रांग आणि या सह्याद्रीच्या कुशीत सगळे ढग अडकलेत आणि आम्ही बरोबर समोरच आहोत. आणि काही मित्रमंडळी आपले एवढे फोटो काढतात आणि काही आता तिथे प्रोग्राम सुरू होतोय. म्हणजे प्रोग्राम म्हणजे <laughs> आम्ही असं म्हणजे निसर्गामध्ये जाऊन दारू वगैरे पित नाही. पहिली गोष्ट दारू पितच नाही मी. आता म्हणजे आम्ही आणले मॅगी, आता मी दुपारी जेवलो नाही तर मॅगी आणले आणि चहा ब्रेड आणले, ते खाणार आहोत. तुम्ही आता ड्रोन शॉट एन्जॉय करा. दोन एक शून्य.
तवा काय हे हे नाही रे. हा तवा काय तुझा हे नाही रे.
नंतर
हा
अंडा भुर्जी बनव, भुर्जी बनव ना त्याला वेगळं.
हा. तो तवा काय हे नाही, पलटी मार, पलटी होऊ शकत नाही. मग तो तवा हे नाही ना, कसलं ते हे नाही
जवळून क्लोज शॉट पण घे.
तवा काय.
अरे मग सगळ्यांना एकत्र खावा ना.
आपला खूप खूप इंटरनॅशनल खूप आहे.
ह्याच्यात टाकू सगळे अंडी फोडून यार. गेलो असंच गेलो असतो. त्या ह्याच्यातच ठेवूया ना, त्या ह्याच्यातच भरून ठेवूया. हा
ए?
रेडी? नवीन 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 नवीन.
हा टाक असा डायरेक्ट. ह्याच्या ह्याच्या पिशवी वगैरे.
हे ना भुर्जी करू ना सुशांत.
आज अंडा फेकून मारेन.
आता एक एक आम्हाला होऊ दे, नंतर
खाऊ दे खाऊ दे.
हे नाही आता हे पूर्ण खाल्लाय.
मी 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 पण मी नव्हता दिला.
काय यार विषय हा? हे सागर, हा विषय काय नक्की? सागर, हा विषय काय नक्की?
हा विषय हाफ फ्राय.
सगळी टाक, सगळी टाक.
मी नको ए नको.
अरे सगळी टाक, तू टाक, हे टाक.
सागरचा उचल.
हे, हे सागर, असा काय
पोळ असा घे ना किरण तू नंतर. नको रे बाल्ल्या.
कर ना.
किरण तू ये हुलुले आहे.
मॅड.
अरे काय काय
हा गोंधळ पाहिजे मला.
हॅलो हॅलो हॅलो. ते बघा
अरे हा मिसल झाला. अरे बस, अरे बल्ल्या बस.
ना ना टाक, गिरपाट होते भाई. सगळ्यांना लागलेत भुका आणि आता पाऊस पण आलेला आहे, म्हणजे हळूहळू रिमझिम जोरात येतोच आहे तिकडून. मागून बघा, हे मागची सह्याद्री सगळी दिसत होती, पण आता पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. सो आता मी खातोय, अं, खातो. इथे मस्त पोहायला जागा आहे, तिथे आम्ही पोहतो मस्तपैकी. आणि अं, त्याच्यानंतर मग परतीचा प्रवास सुरू करावाच लागेल. पण येते धमाल यार, कारण निसर्गामध्ये हीच तर खरी कमाल आहे की निसर्गामध्ये एकरूप होण्याची. आता कसं आहे की वातावरण पण एकदम सुंदर आहे, इवन आहे आणि आमची भुर्जी होते. आता मॅगी बनवतोय, त्याच्यानंतर होणार आहे चहा. सो या सुंदर वातावरणात <laughs> या किचकिचीमध्ये ब्लॉग जास्त करायला काय जमत नाहीये, पण जेवढा पण करतोय तो मी तुम्हाला दाखवतोय. बघताय तुम्ही गाव गोंधळ, हा अक्षरशः गाव गोंधळ आहे.
बुर्जी
हे नाही थांबा, बापरे, ही कुठली बुर्जी आहे, हे कुठल्या प्रकारची बुर्जी आहे तेच काय समजत नाही यार.
अटॅक.
त्याला जेवण तरी आणायची रे.
ए थांबा थांबा. ए पाव कोणाकडे आहे? पाव कोणा? थांब हलवतो थांब.
मॅगी होते मॅगी.
नाही ना थांब ना, मी मी नीट घालतो, मी नीट घालतो.
हे ना ना मजाक नाही जर मॅगी तर नीट नीट घ्या यार.
मजाक नाही मजाक नाही. ए, पुढं काय सामान्य बाल्या तू वाटाय राहा, दिन्या कसा वाटायचा पाहिजे तसा राहा. चालेल.
अरे कशी आले मॅगी
एक नंबर मॅगी आणि जे काय ह्याने आमदारने जे काय बुर्जी बनवली अप्रतिम.
प्रतिम ना? हे बघा,
ही बुर्जी आहे ना, ही किमा बुर्जी आहे.
एक नंबर. प्रतीक कशी आली मॅगी? मस्त ना? विशाल कशी आले मॅगी? आणि मित्रांनो आता आम्ही मॅगी खातोय, मॅगी चा आनंद लुटतोय.
तडका मॅगी.
भूक पण खूप लागले, कारण ॲक्च्युली साडेचार वाजलेत. हे सगळं खाऊन चहा पिऊन पोहायला जायचं आहे. तर हे बघा भांडी घासून होतात मित्र हो.
हे बघा, घासतातच चक्क आपली मंडळी. आणि इकडे चहा बनवण्याचा कार्यक्रम आहे बघा. आणि आता चहाचा बघताय कार्यक्रम, वाटप वाटप कार्यक्रम सुरू. आणि बघताय.